या सामन्याचे नियोजित पंच कुंदन कदम दोन्ही संघांना टॉस नाणेफेक करून नियमावली सांगताना नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलंय आणि नववी या संघाला फलंदाजीसाठी निमंत्रित केलंय. या क्रिकेट सामन्याचे लाईव्ह प्रक्षेपण करण्यासाठी DMD Konkan लाईव्हचे प्रिंदावण गावचे सुपुत्र श्री धनंजय दळवी हे लाईव्ह प्रक्षेपण करतायत आणि या सामन्याचा आनंद इतरत्र पसरवतायत, त्याबद्दल DMD Konkan यांचे मनापासून धन्यवाद. नववी कडून प्रथम फलंदाजीसाठी तो आलाय भूषण वेद्रुक आणि सुयश कदम.
एवढे बॉल पहिले पुढे होती बॉल बांधून नंतर मारायचं. लोक डायरेक्ट मार.
ओमकार शिंकर सोमचा पहिला चेंडू तटवतोय, वेद्रुक तटवतोय, धाव काय भेटत नाहीये, चेंडू निर्धाव जातोय. पुन्हा एकदा सोमचा चेंडू जोरदार तटकवण्याचा प्रयत्न करतो, चेंडू काय बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये. पुन्हा एकदा जोरदार तटकवतोय आणि 4 धावाने संघाचं खातं खोलतोय, स्वतःचं खातं खोलतोय. पहिलं षटक चालू असताना बिनबाद 4. पुन्हा एकदा जोरदार तटकवण्याचा प्रयत्न करतोय, सुंदर असं क्षेत्ररक्षण करतोय आणि यष्टीचित करतोय खांडेकर आणि पहिला धक्का बसतोय नववी या संघाला, त्याची जागा घेण्यासाठी जातोय पियुष वेद्रुक. पुन्हा स्वैर मारा करतोय आणि स्वैर माराचा बरोबर फायदा उठवतोय तो. 5 धावांनी संघाच्या धावसंख्येत झपकन भर पडते. 1 बाद 9. पहिलं षटक चालू असताना 1 बाद 9. पियुष त्याला मारा करतोय तो सोम. सोमचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा जोरदार तटकवतोय, स्वैर मारा करतोय नोच्या स्वरूपात 1 आणि 4 धावा, अशा एकूण 5 धावा भेटतायत. धावसंख्येत झपकन भर पडते 14, बिनबाद 14. पुढचा पुन्हा एकदा जोरदार तटकवतोय 18. पहिलं षटक चालू असताना 1 बाद 18. एकदा सोमचा पुढचा चेंडू पियुष जोरदार तटकवतोय, एक धाव घेण्याचा प्रयत्न करतोय, क्षेत्ररक्षक सुंदर क्षेत्ररक्षण करतोय, धाव काही मिळत नाही, षटक संपतोय. पहिला षटक अखेरीस 1 बाद 18. पहिलं षटक चालू असताना 1 बाद 18. सुंदर अशी फलंदाजी केली आहे म्हणायची ती पियुषने. आता सामोरं जातोय तो सुयश आणि त्याला मारा करतोय चव्हाण. चव्हाणचा चेंडू जोरदार तटवण्याचा प्रयत्न करतोय, चेंडू बॅटच्या पट्ट्यात येत नाही, धावसंख्या आहे तिथेच 18. पुन्हा एकदा जोरदार तटवतोय 4 धावांसाठी. 4 धावाने संघाच्या धावसंख्येत झपकन भर पडते 22. 1 बाद 22. दुसरं षटक चालू असताना 1 बाद 22. पुन्हा एकदा चव्हाणचा पुढचा चेंडू सुयशसाठी जोरदार तटकवतोय, 4 धावाने संघाच्या धावसंख्येत भर पडते 26. दुसरं षटक चालू असताना 1 बाद 26. चव्हाण थोडासा स्वैर मारा करतोय. पुन्हा एकदा चव्हाणचा पुढचा चेंडू आणि आता मात्र सीमारेषे बाहेर उचलून मारतोय, नियमांचं उल्लंघन करतोय आणि स्वयं आउट होऊन तंबूत परततोय सुयश. 2 बाद 26. पुन्हा एकदा चव्हाण आणि त्याला सामोरं जाणार आहे तो स्वरूप. स्वरूप नवलू. बघूया स्वरूप आपलं रूप काय दाखवतोय तो स्वरूप. सुंदर अशी फलंदाजी केली आहे ती इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांनी. चव्हाणचा पुढचा चेंडू स्वरूपसाठी. स्वरूप बघूया आपलं काय रूप दाखवतोय तो स्वरूप. चव्हाणचा पुढचा चेंडू स्वैर मारा करतोय. वाईटच्या स्वरूपात एक अतिरिक्त धाव भेटते. 27. दुसरं षटक चालू असताना आणि एसटीचे 2.
ए पाया रे. ए नटावटा नटावटा.
असं कर ना, असं कर, असं सीधं नको.
ए नाही नाही
नाही पाया.
ए नाही रे, आउट नाही, आउट नाही.
काय रे व्हिडिओ
हे आउट नाही.
पुन्हा एकदा चव्हाण स्वरूपसाठी स्वैर मारा करतोय. स्वैरने संघाच्या धावसंख्येत भर पडते 28. चव्हाण स्वरूपसाठी पुढचा चेंडू तटवतोय, एक धाव भेटते. डिक्लेरेशन बॉक्स मध्ये चेंडू जातोय. षटक संपतोय. 2 षटका अखेरीस 29. जवळपास 14.5च्या सरासरीने धावसंख्या उभारता येते. नववीचे क्रिकेटर सुंदर अशी फलंदाजी करतायत. पियुष आता त्याला मारा करणार आहे तो आर्यन. वैयक्तिक पहिलं आणि संघाकडून तिसरं षटक घेऊन आला आहे तो आर्यन आणि त्याला सामोरं जाणार तो पियुष.
त्याका बॉलच भेटत नाही यार. नाही आणला.
जिंकली 20 रुपये ना, चल खायला.
आर्यनचा पहिला चेंडू पियुषसाठी. स्वैर मारा करतोय आर्यन. एका धावेने संघाच्या धावसंख्येत मात्र भर पडते. 30. तिसरं षटक चालू असताना 30. पुन्हा एकदा आर्यन पियुषसाठी आणि पियुष जोरदार तटवतोय. बघूया पंचांचा निर्णय काय येतोय. एक धावेसाठी जातोय. एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते 31. खरोखर सुंदर अशी फलंदाजी करतोय तो पियुष.
आपण जर समोर जर स्ट्रेट ड्राईव्ह जर फलंदाजी केली तर नक्कीच या 4 धावा मिळाल्या असत्या आपल्याला. आर्यनचा पुढचा चेंडू पियुषसाठी जोरदार तटवण्याचा प्रयत्न करतोय. चेंडू काय बॅटच्या पट्ट्यात येत नाही, चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्या आहे तिथेच. पुन्हा एकदा जोरदार तटवतोय, पुन्हा एकदा एकच धाव, एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. 32. पुन्हा एकदा स्वैर मारा करतोय तो आर्यन. आर्यनचा पुढचा चेंडू पियुषसाठी आणि जोरदार तटवतोय 4 धावांसाठी आणि 4 धावांनी संघाच्या धावसंख्येत झपकन भर पडते. 37. आर्यनचा पुढचा चेंडू पियुषसाठी पुन्हा एकदा जोरदार तटवतोय, एकच धाव पडते, एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. 38. पुढचा चेंडू आर्यनचा पियुषसाठी आणि तटवून काढतोय, एक धाव घेतोय, एक चोरटी धाव घेतोय आणि चोरटी धाव घेण्याचे यशस्वी होतोय तो पियुष. 39, 3 षटका अखेरीस 39. वैयक्तिक पहिला आणि संघाकडून शेवटचं षटक घेऊन आलाय तो खांडेकर. खांडेकरचा पुढचा चेंडू पियुषसाठी तटवण्याचा प्रयत्न करतोय, चेंडू का बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये. धावसंख्या आहे तिथेच. पुन्हा एकदा जोरदार तटवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्रिफळाची दोन तंबूत परततोय तो पियुष. पियुषची जागा घेण्यासाठी जातोय तो सर्वेश वाडेकर. वाडेकर बघूया आपल्या संघासाठी काय करतोय आणि जोरदार तटवतोय पहिला चेंडू 4 धावांसाठी आणि 4 धावांनी संघाच्या धावसंख्येत झपकन भर पडते. 43. चौथं षटक चालू असताना 43. खरोखरच वाडेकर सुंदर अशी फलंदाजी करतोय. पाहूया आता पुढच्या काही चेंडूत काय करतोय आपल्या संघासाठी आणि जोरदार तटवतोय. सुंदर असं क्षेत्ररक्षण करतोय तो तानावडे. पुन्हा एकदा वाडेकर जोरदार तटवण्याचा प्रयत्न करतोय, चेंडू काय नीट बॅटच्या पट्ट्यात येत नाही. धावसंख्या आहे तिथेच. पुन्हा एकदा जोरदार तटवतोय 4 धावांसाठी आणि 4 धावांनी संघाच्या धावसंख्येत भर पडते. 47. षटक संपतोय. 4 षटका अखेरीस 47 आणि 48 धावांचं लक्ष दिलंय ते दहावी या संघासाठी. नववी या संघाने 24 चेंडू आणि 48 धावा. पाहूया आता दहावीचे विद्यार्थी ते पार करतायत काय. ते घाडी आणि राकेश तानावडे
सार्थक मागे
आणि त्याला मारा करणार आहे तो सुयश.
पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतोय तो सुयश आणि त्याला सामोरं जाणार आहे तो गाडी. पहिलं षटक घेऊन आला तो सुयश. पाहूया त्याला यश भेटतंय काय ते. सुंदर अशी गोलंदाजी करतोय पण गचाळ क्षेत्ररक्षण करतोय पियुष, ज्याने सुंदर अशी फलंदाजी केली होती ते पियुष गचाळ क्षेत्ररक्षण करून 4 धावांनी डावी या संघाचं खातं खोलतोय तो गाडी. बिनबाद 4. पुन्हा एकदा सुयश गाडीसाठी आणि सुंदर गोलंदाजी करतोय आणि त्रिपळाची तो तंबूत परततोय तो गाडी आणि गाडीची जागा घेण्यासाठी जातोय तो आर्यन. पहिला धक्का बसलाय तो गाडी याच्या स्वरूपात सुयश आर्यनसाठी. सुंदर अशी गोलंदाजी करतो, चेंडू काय बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये. धावसंख्या आहे तिथेच 1 बाद 4. पहिलं षटक चालू असताना 1 बाद 4. पुन्हा एकदा सुयश सुंदर अशी गोलंदाजी करतो आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न करतो वाडेकर, पण त्याच्या उंचीच्या मानाने चेंडू वरून जातो आणि 4 धावा भेटतात संघासाठी. 4 धावांनी संघाच्या धावसंख्येत भर पडते. 1 बाद 8. पहिलं षटक चालू असताना 1 बाद 8. पुन्हा एकदा सुयश सुंदर अशी गोलंदाजी आणि त्रिपळाची दोन तंबूत परततोय आर्यन. दुसरा धक्का बसतोय. 2 बाद 8. पहिलं षटक चालू असताना 2 बाद 8. आता आर्यनची जागा घेण्यासाठी आलाय तो चव्हाण. सुयशचा पुढचा चेंडू चव्हाणसाठी आणि जोरदार तटावतोय 4 धावांसाठी. एकूण 5 धावा. एक स्वैर मारा करतोय नोचो स्वरूपात एक. 13, 2 बाद 13. पुन्हा एकदा जोरदार धटकवण्याचा प्रयत्न करतोय, चेंडू सीमारेषे बाहेर मारतोय, स्वयं नियमांचं उल्लंघन करून आउट होतोय. तिसरा धक्का बसतोय चव्हाणच्या स्वरूपात. षटक संपतोय. पहिल्या षटका अखेरीस 3 बाद 13. पियुषचा पुढचा षटक घेऊन आला तो पियुष आणि त्याला सामोरं गेलाय तो राकेश. एक धाव घेतोय राकेश आणि आता स्ट्राईकला आलाय तो ऋतिक. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय ऋतिक. पियुषचा पुढचा चेंडू आणि सुंदर अशी क्षेत्ररक्षण करून एक धाव घेतोय. एका धावेने संघाच्या धावसंख्येत बाहेर पडते. 4 धावा भेटताय, अतिरिक्त एक असं एकूण 5 धावा भेटतायत. संघाच्या धावसंख्येत 5 ने झपकन भर पडते. 20. दुसरं षटक चालू असताना 20.
सोयर मारा करतोय पियुष, ज्याने सुंदर अशी फलंदाजी केली होती, मात्र गोलंदाजीत सोयर मारा करतोय. पियुषचा पुढचा चेंडू राकेशसाठी तटून काढतोय आणि धावचीत करण्याचा प्रयत्न करतोय
ह्यो माका फोडणार आहे.
आणि एक धाव भेटते. आता स्ट्राईकला आलाय तो ऋतिक आणि त्याला मारा करणार आहे तो पियुष. पियुषच्या पुढचा चेंडू ऋतिकसाठी जोरदार तटवण्याचा प्रयत्न करतोय, स्वतःच्याच फॉलोथ्रू मध्ये चेंडू अडवतोय, चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्या आहे तिथेच. पुन्हा एकदा जोरदार तटवतोय, सुंदर असं क्षेत्ररक्षण करतोय. एकच धाव भेटते, एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते 22. आणि राकेश पुन्हा एकदा जोरदार तटका लावतोय, 4 धावांनी संघाच्या धावसंख्येत भर पडते 26. षटक संपताय, 2 षटका अखेरीस 26. 48 धावांचं आव्हान दिलंय ते दहावी या संघासाठी नववी या संघाने. आता वैयक्तिक पहिलं आणि संघाकडून <laughs> तिसरं षटक घेऊन आला आहे स्वरूप. सुंदर अशी गोलंदाजी, पहिल्या चेंडू अखेरीस धक्का बसतोय. 4 बाद 26. तिसरं षटक चालू असताना 4 बाद 26 आणि पुन्हा एकदा सलग दुसऱ्या चेंडूवरती दुसरा विकेट घेतोय. 5 बाद 26. 8. खरोखरच आयुष सुंदर अशी गोलंदाजी करतोय, एक स्विंगिंग गोलंदाजी करतोय. त्याच्या चेंडूची दिशाच समजत नाही या फलंदाजाला. पुन्हा एकदा सुंदर अशी गोलंदाजी आणि सुंदर असा चेंडू धटकावतोय खांडेकर. 4 धावाने संघाच्या धावसंख्येत भर पडते 30. 5 बाद 30. पुन्हा एकदा बघूया खांडेकर काय करतोय आणि मिस करतोय.
अहो सर, हात लागला पण नंतर पडला बॉलने. बॉलने स्टंप पडलाय.
चेंडू यष्ट्यांच्या पुढे पकडल्यानंतर फलंदाजाला बाद दिलं जाणार नाहीये. यष्टी रक्षकाने याची नोंद द्यावी. हा, नो बॉल. पंचांकडून नोचा इशारा येतोय. चेंडू यष्ट्यांच्या पुढे पकडल्यामुळे नो बॉलचा इशारा दिला जातोय आणि धाव संख्येत भर पडते. पुन्हा जोरदार तटकावतोय. 4 धावाने संघाच्या धावसंख्येत भर पडते 35. तिसरं षटक चालू असताना 35. सुंदर अशी फलंदाजी करतोय तो सार्थक. पुन्हा एकदा तटवतोय आणि स्वतःच्याच फॉलोथ्रूमध्ये सुंदर अशी कॅच घेतोय आणि सहावा धक्का बसतोय. 6 बाद 35. मंदार निशांत. आणि षटक संपतंय. तिसऱ्या षटकाखेरीस 6 बाद 35 आणि 6 चेंडू आणि 13 धावा. आता सामोरं गेलाय तो राकेश आणि त्याला मारा करणार आहे तो भूषण. पाहूया भूषण काय करतोय आपल्या संघासाठी. खरोखर वाचवतोय की राकेश जिंकवतोय? एक तटून काढतोय. डिक्लेरेशन बॉक्स मध्ये चेंडू जातोय. एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडतोय 36. पुन्हा स्वैर मारा करतोय आणि अतिरिक्त 4 धावा भेटतात. 5 धावांनी संघाच्या धावसंख्येत झटकन बाहेर पडते आहे 41. पुन्हा एकदा
मशीन मारून जायचा.
राकेश पुन्हा एकदा जोरदार चटकवतोय. 4 धावांनी संघाच्या धावसंख्येत झपकन बाहेर पडते. 46. 4 चेंडू आणि 2 धावा. 4 चेंडू आणि 2 धावा. सुंदर अशी फलंदाजी केली असे म्हणते राकेशने. 3 बॉल 2. थोडस दडपण घेतोय तो राकेश आणि 4 धावांनी संघाला विजय करतोय तो राकेश आणि दहावी या संघ विजयी होतोय. सुंदर अशी फलंदाजी केली आहे ती दहावी या संघाने. 48 धावांचं लक्ष चौथ्या षटकामध्ये पार करून विजयी होतोय दहावी या संघ. विजयी संघाचं अभिनंदन आणि पराभूत संघाचं हार्दिक स्वागत.